काय केलं पाहिजे गावामध्ये की जेणेकरून ह्या मार्गाला युवक जाणार नाही किंवा शहराकडे युवकांचा ओढ होणार नाही, याच्याकरता गावाकडचीच इकोसिस्टीम तयार झाली पाहिजे. गावाकडंच अर्थकारण, आर्थिक चक्र फिरलं पाहिजे आणि त्याकरता क्लस्टर झाले पाहिजे गावाकडे, शेतीपूरक उद्योग व्यवसाय तयार झाले पाहिजे. कारखानदारीमध्ये काय होतं, रॉ मटेरियल ऊस आम्ही घेतो आणि फिनिश गुड साखर आम्ही बनवतो आणि त्यावेळेस त्याला हमी भाव भेटतो, पण तशा पद्धतीने इतर पिकांच्या बाबतीत होताना दिसत नाही. आणि कृषी क्षेत्राला एकदम नैराश्याने गावाकडचा युवक बघतो. मी जर कुठल्या लग्नात गेलो तर मुलगा काय करतो, तो म्हणतो मी IT engineer. मुलगी काय करते, IT engineer आहे. कुठं आहे? पुण्याला, बँगलोरला. तोच एखाद्या शेतकरी मुलगा असला काय करतो, तो काही नाही, हेच आपलं. अरे करतो काय, नवरदेवला विचारलं तर नाही, हेच आपलं घरीच असतो, शेती करतो. म्हणजे कुठंतरी कमीपणा त्याला वाटतो शेती करायला. असंच मी एका नवरदेवाला विचारलं काय करतो, तो आणि व्यवसाय करतो. मला वाटलं असेल काहीतरी मोबाईलचं दुकान वगैरे असेल काहीतरी. म्हणलं कसला व्यवसाय, तो म्हटला शेती व्यवसाय. तर मी हे झालो की अरे शेतीला व्यवसाय म्हणून बघणारा हा युवक आहे आणि चांगली शेती करत होता तो. काहीतरी हटके करावं आपण शेतीमध्ये प्रयोग, अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रयोग त्यांनी केले आणि लाखो रुपये तो कमवत होता. म्हणून जोपर्यंत विशेषतः गावाकडचा शेतकरी वर्ग शेतीला व्यवसाय म्हणून पाहणार नाही ना, तोपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडणार नाही. आणि व्यवसाय म्हणून जर एकदा त्यांनी बघायला चालू केलं तर निश्चितपणाने तिथं यश आहे आणि संधी पण फार आहे. फक्त इकोसिस्टीम गावाकडे बदलली पाहिजे. जसं मी सांगितलं की राजगिऱ्याचे लाडू आमच्याकडं एका मुलाने कॉर्पोरेटची कंपनी सोडून चालू केले. आता तो शेतकऱ्यांना सांगतोय की मी गुजरातवरून राजगिरा आणतोय, तर तुम्ही इथं लावा, मी हमी भाव देतो, तुमच्याकडून विकत घेतो. 150-200 महिलांना रोजगार मिळाला. लग्नामध्ये आपण नवरदेवला मुंडवळ्या बांधतो. आमच्याकडं एका माणसाने त्याचं हे केलं, गावाकडं आमच्या चालू केलं. जवळपास 200-300 महिला वर्क फ्रॉम होम करता आणि त्या 3-4 राज्यांमध्ये आज तिथून बसल्या जागी जात आहे. अगरबत्त्यांचा व्यवसाय आहे, काही लोक गावाकडे करतात. अनेक व्यवसाय करता येतील, फक्त ती इच्छाशक्ती युवकांमध्ये पाहिजे आणि ती दूरदृष्टी पाहिजे. जर ती असली तर 100% संगमनेर सारख्या छोट्या शहरामध्ये द बाप कंपनी टाकली एकाने आणि तिथं ITची कंपनी आहे आणि अनेक युवकांना म्हणजे परदेशातली नोकरी सोडून माझ्या मते ते संगमनेरला आला आणि तिथं त्यांनी रोजगार निर्माण केला. हे जे ब्रेन ड्रेन होतंय, गावाकडचेच लोक इंजिनियर्स आहे. मी कितीतरी लोकांना ओळखतो की पुण्या मुंबईमध्ये लाखोचे, काल मी एका मुलीला भेटलो, 65 लाखाचं पॅकेज आहे, बँगलोरला आहे. म्हणजे अगदी 1-1 कोटीपर्यंत पॅकेज असलेले आमच्या गावाकडची मुलं आज वेगवेगळ्या देशात आणि राज्यात आहे. किमान 1000च्या वर मुलं आहे. आता विचार करा, हा ब्रेन ड्रेन किती झालेला आहे. तर ब्रेन रिगेन करण्यासाठी काय करावं लागेल, याच्यातलं एकाने जरी विचार केला की गावाकडे जाऊन मी माझी कंपनी टाकली किंवा मी स्टार्टअप चालू केला तर काय होऊ शकतं, तर हाच रोजगार गावाकडच्या मुलांना भेटेल.